नाव ठेवायचं. आता सगळ्या म्हाताऱ्यांनी बोबाटा केला, तरुण पिढी बिघडली, तरुण पिढी बिघडली. आणि म्हातारी देवळाईन जुगार खेळात आहे, मारुतीला राणी दाखवून गुल्ला मोकळा करते आणि म्हातारी मार दुसऱ्याला नाव. ज्ञानेश्वरीची एक ओवी आहे तिसऱ्या अध्यायात, कर्मयोग अर्जुनाला सांगताना भगवंत सांगतात, येत वडील जे जे करती तया नाम धर्म सेविती. त्यांना ठेवा. तुम्ही मोठ्याने वा दुसऱ्याला सांगता, आता मी तुमच्या पुढे बोलतोय ना, मग माझी झकम्या नीट मारली पाहिजे, मी अगोदर क्लिअर वागलं पाहिजे, मग तुम्हाला कचकावलं पाहिजे. तिथं मी असू नाही तर माझा बाप असू नाही तर आम्ही दोघं संगत असू. आम्ही हलकट वागायचं आणि तुम्हाला कचकवायचं मापात बसत नाही. म्हाताड्याने जुगार खेळायचे आणि पोरांना नावं ठेवायचे, हे कोणत्या गाथ्यात बसत? मग पिढी बिघडली, पिढी बिघडली. यांचं चालूच राणीला गुल्ल्या एका मोकळा किडे. हा मुळ्यात झालं काही ना जुगार खेळू खेळू, हा मुळ्यात काही तर चष्म्यातून राणी पाहत्या आणि मग एका मोकळा करी द्या. सगळ्या महिला मंडळाने एक बोबाटा केलाय 2 वर्षापासून, सुनबाई बरोबर नाही, सुनबाई बरोबर नाही, सुनबाईमुळं पोरग बिघडलं, सुनबाईमुळं पोरग बिघडलं. सासा ध्यानात ठेवा, जर बोलल्या सुनबाईला आजपासून तुमचं पोरग ताब्यात नाही, लोकांच्या पोरीला नाव ठेवायचं काम काय तुमचं? शुद्धी होय का तुमचं? उलट तिला म्हणतंय तू म्हाताऱ्यावर धाव, मी भांडी वाटून घेतो. हलकट कोणचं आहे? अय सासा, जर बोलल्या सुनबाईला आजपासून, आणि काय बोलायची लायकी आहे तुमची सुनबाईला? काय बोलायची लायकी आहे? अरे तिचा बाप पॅन्टवाल्याच्या पाया पडला, मनपावाल्याच्या पाया पडला, आचार्याच्या पाया पडला, 100 शिंगरांचे दरवाजे झिजवले ते ना, आणि पोटच्या पोरांच्या हिशातली जमीन विकून तुमच्या भिकाऱ्याच्या दारात टेम्पो भर भांडे खाली केली. लाटणं तरी होतं का तुमच्या घरात? हे दरिद्री हो, तिच्या बापाच्या ताटलीत जेवत आणि तिला बोलाता, अंडर पॅन्ट तरी होती का तुमच्या पोराला? कारण आपल्याकडे लग्नाच्या अगोदर अंडर पॅन्ट वापरती नाही. कबूल झाले बा, कबूल झाले. हा, अजिबात सुनबाईला बोलायचं नाही. उद्यापासून सुनबाईच्या पाया पडायचं, आणि जर बोलायचं असन तर तिच्या बापाचे भांडे उद्या दुपारी पोच करा, लाटण्या सगट, अंडर पॅन्ट सुद्धा रिटर्न, सट्ट्या पट्ट्याची चालणार नाही, VIP. यानं त्याला बोलायचं, त्यानं त्याला बोलायचं, आणि काम बाकी कोणी करायचं नाही. आता सगळ्या 18 ते 22च्या पोरीने एक बोबाटा केलाय, नोकऱ्या नाही हो. खैर बांड थोबाडात मावा पाहतो कोणीकडं, कॉम्प्लिकेटेड झालं हो. तुला मार्क आहे का पिस्तुल्या? तू 12वीला 3 वेळा बसला, तुला कोणत्या ऑफिसला घ्यायचं? ज्याला मार्क आहे त्याला नोकरी आहे. तू 12वीला 3 वेळा बसला, तुला कोणत्या ऑफिसला घ्यायचं? तू बरं आहे नवर देवा पुढं बजाव.
कला कवा जीप काढून नाचतात आपली पोरं, जीप काढून, आणि जीप काढून एकच प्राणी पळतो, कुत्रा. त्यांचा सुद्धा सीझन संपला. पण यांचं कवाय बँड वट पुढं पडलं बजाव, काही मोर फाटवणं आता टाळ घ्यायला रोग झाला, माळ घालाय. आता काही नजर म्हणलं ना टाळ घे, मी कॉलेजला आहे. कॉलेजला आहे म्हणजे काय अक्कल आहे बा तुला अशी, लोकांची नावं डांबरीवर लिहितो, काय अक्कल आहे. संडासात नीट बसाना आपली पोरं, एवढ्या घाणीत पेनानं लिहितो बा, अमक्याचे अमकेशी लफडे आहे, आणि खाली लिहितो वाचणारा गाढव आहे, आणि त्याचाच बाप जातो हे माझंच कॅलेंडर आहे. काय वाचितून काय तर आहे. एक ध्यानात ठेवा, कीर्तन किती ऐका पण माणसं बदलायलाच पाहिजे. नोकऱ्या नाही असं कोण म्हणलं? तुम्ही काही काही निर्णय ठोक घ्या. आता बाया माणसांना सांगून ठेवतो, आजपासून प्रत्येक बाईनं 6 महिने नवऱ्याकडे साडी सुद्धा मागायची नाही. फक्त एक गोष्ट नवऱ्याकडे मागायची. नीट आहे का सगळ्या? सगळ्यांनी एकच गोष्ट नवऱ्याकडे मागायची, संडास बांधून देणे. गरज कशाची? अरे खेड्यांमध्ये गावानी घुसवत नाही हो. I I I I येड्या बाबळींमधून वास सुरू झाला का आपण म्हणायचं शिव लागली, गाव सुरू झालं. अरे किती वाईट आहे. एकीकडे लोक कुठे गेलेत? मंगळावर. एकीकडे कुठे गेलेत? चंद्रावर. एकीकडे यान सुटत, एकीकडे विमान आहेत, आणि एकीकडे ही अवस्था आहे. हा, एकीकडे किती विज्ञान, तुला अवस्था काय? अरे खेड्यावर गावात घुसवत नाही. सकाळच्या पारी आपली गाडी घेऊन घुसावं गावात, त्या बिचाऱ्या मावल्या हातात तांब्या उभ्या, गाडी आली उठल्या, गाडी गेली बसल्या, ग्रामपंचायत आपले सहर्ष स्वागत केलं. गाडी गेली उठल्या, ते बोर्ड आहे तिथंच राहते ग्रामपंचायत. काय वाईट अवस्था आहे. हा विनोद आहे, हा टाइमपास आहे का? नाही ठेवा. हे पहिलं करणं गरजेचं आहे. प्रत्येक स्त्रीनं हे मागितलं पाहिजे. आणि हे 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 नाही जमायचं त्यांना. नाही नाही नाही, फ्रीज आणा आहे का ठेवायला काही? 3 वांगे 2 अंडे.
काय अल्तार फडायचं मळवायला? ज्याचं फ्रीज आणला त्या हप्त्यांची गच्ची धरली त्या दुकानदारानं. 1000 रुपये आणि एक ध्यानात ठेवा, तुम्ही एकीकडे पैसा वाचवाल, एकीकडे घालवाच लागेल. तुम्ही आरोग्यासाठी काही पैसे घातले, 5-7 हजार रुपये जर संडासासाठी घातले तर घर निरोगी तरी राहील. इकडं वाचवायचे आणि इकडं घालवायचे, याच्यात काही मजा आहे का? एका माणसाला 1000 रुपये पगार, त्यानं एका कार्ट्याला त्याच्या कार्ट्याला स्लीपर घेतली आणि त्याला सांगितलं जिन्यावर माडीवर राहतोय आपण, एक पायरी सोडून चढत जाय, म्हणजे चपला घासायच्या नाही. बाप मग घ्यायचीच का आला? आता ते कार्ट 2 पायऱ्या सोडून चढायचं, कार्ट तसंच होतं, 2 पायऱ्या तोडून चढायचं. आलं खाली, त्या बापानं ह्या 2-4 निमार कान फाटीत दिल्या. एक जण आला, म्हणला का हो? म्हणला याला काल चप्पल आणली, म्हणलं घासू नये म्हणून एक पायरी एक एक पायरी चढ, हे 2-2 पायऱ्या चढलं. मग तो म्हणता उलटा फायदा झाला ना. तो म्हणला फायदा का आता, पॅन्ट उसवली ते म्हणजे चप्पल गेली आणि पॅन्ट उसवली, मग एकूण एकच झालं. मग चप्पलच चांगली घेतली असती तर का आला पॅन्टचं वाटून झालं असतं. एकीकडे घालवा एकीकडे.